लग्नानंतरच्या पहिल्याच रात्री अर्णवने अनयाला स्पष्टपणे नाकारले. दोन वर्षांच्या सहजीवनानंतरही त्याच्या मनात तिच्यासाठी फक्त तिरस्कार होता. पण एका रात्री अनयाच्या हाती लागली एक जुनी फाईल आणि तिच्या आयुष्याचा खेळच बदलला. त्या फाईलमध्ये होतं एक धक्कादायक सत्य, अर्णवच्या भूतकाळाचं एक गुपित, जे उघड झालं तर त्यांच्या नात्याला कला कलाटणी मिळू शकते. काय असेल सत्य? चला तर आपण जाणून घेऊया. मला हे लग्न मान्य नाही. मी तुला पत्नी म्हणून कधीच स्वीकारणार नाही. मी तुला तो अधिकार देणार नाही. अर्णव खोलीत आला तेव्हा अनया नववधूच्या वेशात सजवलेल्या पलंगावर बसली होती. त्याच्या कठोर शब्दांनी ती स्तब्ध झाली. अर्णवने संतापाने सजवलेला बेड उधळून टाकायला सुरुवात केली. जर तुम्हाला हे लग्न मान्य नव्हतं तर मग का केलं माझ्याशी? तिने धीर एकवटून विचारलं. अवघ्या दोन दिवसापूर्वी त्यांचं लग्न झालं होतं आणि आज त्यांची पहिली रात्र होती. पण अर्णवचा हा कठोर स्वभाव बघून ती घाबरली होती. तुझ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्यायला मी बांधील नाही, पण एक गोष्ट कायम लक्षात ठेव. मला तू आवडत नाहीस. माझं तुझ्यावर प्रेम नाही आणि कधी होणारही नाही. माझ्यासाठी तू कोणीच नाहीस. फक्त तिरस्कार आहे माझ्या मनात तुझ्यासाठी. त्याचे तिखट शब्द ऐकून अनयाच्या मनाच्या चिंधडा चिंधडा झाल्या. लग्नाला दोन वर्ष झाली होती, पण त्यांचं नातं अजूनही तसंच होतं. दुरावलेलं, न बोलताच एकत्र राहत असलेलं. अर्णव अजूनही तिला पत्नी म्हणून स्वीकारत नव्हता, पण अनया मात्र मनापासून त्याच्यावर प्रेम करत होती. त्याच्या प्रत्येक कटू बोलण्याला ती निमूटपणे सहन करत होती. महादेवा, गेल्या दोन वर्षापासून फक्त एकच मागणी मागते. अर्णवला माझ्या प्रेमाची जाणीव होऊ दे. त्याने मला त्याच्या पत्नीचे हक्क द्यावेत. फक्त एकदाच मला त्याच्या प्रेमळ मिठीत विसावू दे. त्याच्या डोळ्यात तिरस्कार नाही तर प्रेम असावं. त्याच्या शब्दांत कटुता नाही तर माया असावी. ती मंदिरात हात जोडून प्रार्थना करत उभी होती. आज काय मागितलंस देवाकडे? तिच्या पाठीमागून आवाज आला. तिने मागे वळून पाहिलं तर समोर तिची सासू सुमित्रा उभी होती. तेच जे गेल्या दोन वर्षापासून मागते. अनया खिन्न हसली आणि आत निघून गेली. मॉम, मी निघतो. नाश्ता संपवून अर्णव उठला आणि घराबाहेर पडला. अनयाने किचनमध्ये जाऊन दोन टिफिन घेतले आणि त्याच्या पाठोपाठ निघाली. गाडीत दोघांमध्ये शांतता होती. मधोमध ठेवलेला टिफिन जणू त्यांच्या नात्याचं प्रतीक होता. दूर दूर असलेलं, पण एकत्र राहत असलेलं. आणखी किती वाट बघावी लागेल अर्णव? अनया मनातल्या मनात म्हणाली. बाकी जोडपी कशी आनंदाने बोलत हसत एकमेकांचा हात हातात घेऊन बाहेर पडतात आणि आपण आपण दोघं रोज एकत्र निघतो, पण मनानं कधीच एकत्र नसतो.
तिने गाडीतून बाहेर पाहिलं. मी मनापासून वाट बघते त्या दिवसाची, ज्या दिवशी आपल्या दोघांमध्ये हा टिफिन नसेल, ज्या दिवशी ही जीवघेणी शांतता नसेल. गाडीतील नीरव शांतता असह्य होत चालली होती. अनाया अर्णवच्या चेहऱ्याकडे पाहण्याचं धाडसही करू शकत नव्हती. तो मात्र समोर बघत गाडी चालवत होता, जणू काही तिच्या अस्तित्वाचा त्याला विसर पडावा. ऑफिससमोर गाडी थांबली. अर्णव काहीही न बोलता बाहेर पडला आणि पुढे निघून गेला. अनाया टिफिन हातात घेत त्याच्या मागे धावली. अर्णव, टिफिन! तिने त्याला आवाज दिला. तो क्षणभर थांबला, टिफिन हातात घेतला आणि तिच्याकडे न पाहताच पुढे निघून गेला. अनाया त्याच्या पाठोपाठ बघत राहिली. रात्री घरी परतल्यानंतर अनाया बाल्कनीत उभी राहून चंद्राकडे पाहत होती. तिच्या डोळ्यात अश्रू होते. तिला आठवत होतं, लग्नाच्या आधी अर्णवने तिला कधीच पाहिलं नव्हतं. त्याने तिच्याशी फारसं बोलणंही टाळलं होतं. अर्णव हे लग्न का करत आहे, तिने स्वतःलाच विचारलं होतं. लग्नाच्या दिवशीसुद्धा तो अगदी थंड होता, पण तिने कधीच विचार केला नव्हता की तो तिला इतक्या कठोर शब्दांत नाकारेल. दुसऱ्या दिवशी सकाळी अनाया कामासाठी घाई करत होती. तेवढ्यात एक तिला एक फाईल सापडली. ती उघडून पाहताच तिच्या डोळ्यासमोर अंधार दाटून आला. त्यात अर्णवच्या जुन्या प्रेम कहाणीचा उल्लेख होता, त्याच्या कॉलेजमधल्या प्रियाच्या. प्रियाचा अपघातात मृत्यू झाल्यानंतर अर्णव तुटून गेला होता. त्याच्या आईवडिलांनी त्याचं लग्न लावून देण्याचा निर्णय घेतला होता, पण त्याने कोणत्याही मुलीवर प्रेम करण्याची कधीच इच्छा ठेवली नव्हती. अनयाशी लग्न करण्यामागे त्याच्या घरच्यांचा त्याच्यावर दबाव होता, त्यामुळेच त्याने हे लग्न मान्य केलं, पण अनयाला पत्नीचा दर्जा देणं नाकारलं. त्या रात्री अनयाने ठरवलं, ती स्वतःला सिद्ध करणार होती. ती त्याच्या प्रेमाची याचना करणार नव्हती, पण त्याला जाणवून देणार होती की ती केवळ त्याच्यावर प्रेम करणारी स्त्री नव्हे, तर त्याच्या आयुष्याचा आधारही ठरू शकते. ती त्याला कधीही सोडून जाणार नव्हती. अनयाच्या मनात असंख्य विचार होते. अर्णवच्या आयुष्यात प्रियाच्या मृत्यूमुळे झालेल्या वेदना तिला समजू शकत होत्या, पण तिचं काय? तिलाही आयुष्यभर अशा निरुत्साही आणि निर्जीव नात्यात अडकून राहायचं नव्हतं. त्या रात्री तिने ठरवलं, ती अर्णवचं प्रेम जिंकेल, पण त्याच्या जबरदस्तीने नाही, तर स्वतःच्या अस्तित्वाने. दुसऱ्या दिवशी अनया अर्णवच्या आई सुमित्रा यांच्यासोबत बोलायला बसली. आई, अर्णव अजूनही प्रियाच्या आठवणीत आहे. त्याला ती कधीच विसरता आली नाही. सुमित्राने हुश्य करत डोळे मिटले. होय बाळा, मी हे जाणते. म्हणूनच त्याला तुझ्या प्रेमाची जाणीव व्हावी असं वाटतं, पण त्याच्यावर कोणताही दबाव टाकू नकोस. त्याने स्वतःहून तुला स्वीकारायला हवं. अनयाने हसून मान हलवली. तिने आता ठरवलं होतं, ती स्वतःच्या गुणांनी आणि प्रेमाने अर्णवच्या मनात आपलं स्थान निर्माण करणार होती. त्या दिवसानंतर अनाया बदलली. ती अर्णवच्या प्रत्येक गोष्टीत त्याला साथ देऊ लागली. त्याच्या आवडीनिवडी समजून घेऊ लागली. त्याला जे नकोसं होतं त्यातून ती दूर राहिली. तिला माहीत होतं, प्रेमानेही प्रेम जिंकता येतं. अर्णव सुरुवातीला तिच्या बदललेल्या वागण्याकडे दुर्लक्ष करत होता.
पण हळूहळू तो तिच्या सहवासाची सवय करून घेत होता. एक दिवस अर्णव घरी आला तेव्हा त्याने पाहिलं, अनया पावसात भिजत गॅलरीत उभी होती. तिच्या चेहऱ्यावर एक शांत हास्य होतं. अनया, भिजू नकोस, आजारी पडशील, तो नकळत तिच्याशी काळजीने बोलला. अनयाच्या हृदयात एक वेगळीच भावना दाटून आली. अर्णव, तू माझी काळजी करतोस? तो क्षणभर स्तब्ध झाला आणि नंतर काही न बोलता आत निघून गेला. त्या रात्री तो खिडकीत उभा राहून विचार करत होता. अनया खरंच त्याला समजून घेत होती. तिचं प्रेम म्हणजे काही मागणं नव्हतं. अर्णव विचारात गढून गेला होता. अनयाच्या प्रेमाचा, तिच्या सहनशीलतेचा आणि तिच्या अबोल पाठिंब्याचा त्याला आता अंदाज येत होता. तिने कधीही त्याच्यावर प्रेम लादलं नव्हतं, तक्रार केली नव्हती किंवा काही मागितलं नव्हतं. फक्त ती होती निरंतर त्याच्यासोबत, त्याला समजून घेणारी. त्या रात्री अर्णवने उशिरा गॅलरीत उभं राहून तिच्याकडे पाहिलं. अनया तिच्या वहीत काहीतरी लिहित होती, कदाचित तिच्या मनातील भावना. तो काही क्षण तिला पाहत राहिला. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी अर्णव घरी आला तेव्हा त्याला टेबलावर एक डायरी दिसली. कदाचित अनयाचीच असावी. तो सहज वाचायला लागला आणि पहिल्याच पानावर लिहिलं होतं, प्रेम म्हणजे फक्त आपला हक्क गाजवणं नसतं, स तर समोरच्या व्यक्तीला समजून घेणं असतं. कधी कधी प्रेम व्यक्त न करता दाखवावं लागतं. मी अर्णववर प्रेम प्रेम करते, पण त्याला ते जाणवू द्यायचं नाही, कारण प्रेमात जबरदस्ती नसते, फक्त वाट पाहणं असतं. अर्णव डायरीतली ओळी वाचत होता आणि त्याच्या मनात विचारांचा गोंधळ चालू होता. अनया त्याच्यावर मनापासून प्रेम करत होती, त्याच्या वेदना समजून घेत होती, त्याच्या भूतकाळाचा आदरही करत होती, पण तिने कधीही तक्रार केली नव्हती. त्याच्या हातातली डायरी सुटली. त्याला आठवलं, प्रियाच्या मृत्यूनंतर त्याने ठरवलं होतं की तो कधीच कोणावर प्रेम करणार नाही. पण अनयाने त्याच्या मनात नकळत एक वेगळं स्थान निर्माण केलं होतं. त्या रात्री पहिल्यांदा अर्णव स्वतःहून अनयाच्या जवळ गेला. तो ती खिडकीत उभी होती चंद्राकडे पाहत. अनया, त्याने हळूच हाक मारली. तिने चमकून पाहिलं. अर्णव तिला कधी नावाने बोलावत नव्हता. हो, तू खूप सहन केलंस ना? ती काहीच बोलली नाही. तिला ती स्वप्नात असल्यासारखं वाटलं. तू मला कुठेच जबरदस्ती केली नाहीस, पण तरीही मी तुला सतत दुर्लक्षित केलं. मी तुझ्या प्रेमाच्या लायकीचा नव्हतो, तरीही तू सोबत होतीस. अनयाच्या डोळ्यात अश्रू दाटले. माझं प्रेम लायकी बघून करत नाही अर्णव, मी तुला निवडलंय म्हणूनच इथं आहे. अर्णवला बोलायचं नव्हतं, पण त्याच्या मनातलं प्रेम नकळत डोळ्यांतून उघडू लागलं. त्याने अनयाचा हात अलगद हातात घेतला. माझ्या आयुष्यात प्रियाचं स्थान कोणीच घेऊ शकत नाही, पण मला आता जाणवतंय की तुझ्यासोबत राहून मी एक नवीन आयुष्य जगू शकतो. मला वेळ देशील का? अनयाच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. तिला हेच हवं होतं. अर्णवच्या मनाचा बंद दरवाजा उघडणारा तो एकच क्षण. ती हसत म्हणाली, मी तर आधीच तुझी आहे अर्णव, फक्त फक्त आता मला तुझ्या प्रेमाची साथ हवी आहे. अर्णवने पहिल्यांदा तिच्या हातावर आपली ह बोटं हलकीशी फिरवली. त्या स्पर्प स्पर्शात माया होती, स्वीकार होता आणि प्रेमही होतं.
तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि जर तुम्हाला कथा आवडली असेल तर कृपया लाईक करा आणि कल्पनेतील जीवनकथा या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी अशाच नवनवीन कथा घेऊन येऊ. धन्यवाद.